वृत्त होतं गेल्या अनेक वर्ष केंद्र सरकारकडं अभिजित दर्जा हा मराठी भाषेला द्यावा म्हणून मागणी होती ती मागणी महाराष्ट्र सरकारने केली ती मागणी साहित्याच्या क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांनी केली की मागणी साहित्य परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये ठराव करून त्या ठिकाणी केली आणि माझ्यासारखे अनेक सरकारी की ज्यांना या सगळ्या प्रश्नामध्ये असतात तर आम्ही लोकांनी सुद्धा व्यक्तिगत पत्र केंद्र सरकारला लिहिली आणि या संबंधीचा आग्रह केला आज वृत्त जे वासायला मिळालं केंद्र सरकारने पाच भाषेनं अमिरा दर्जा देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला त्याच्यात आसामी असेल त्याच्यात फाली असेल त्याच्यात मराठी असते आणि आणखी दोन भाषा असतील या निर्णयाचा उपयोग भाषेचं महत्त्व वाढण्याच्यासाठी अतिशय होणार आहे उदाहरणार्थ मराठी भाषा म्हटल्याच्या नंतर यापूर्वी मराठी भाषेत जे जे काही लिखाण झालं आणि फारसं लोकांच्या निर्देशावर नाही ते लोकांच्या निर्देशावर आणण्याच्या संबंधीचा एक मार्ग खुला झाला याशिवाय नवी फिरी या संदर्भात काही लिहू पाहत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी मिळाली आणि फशी वर्षी सरकारच्याकडून सुद्धा या क्षेत्रात काम करणाऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या संबंधीची तरतूद ही त्याच्यामध्ये आहे त्याचाही त्याचा लाभ हो आणि म्हणून हा जो काही निर्णय झाला जरा उशीर झाला पण जरी उशीर झाला तर तो झाला याचा आनंद केंद्र सरकारचा या बाबतीत मी अभिनंदन करतो राजकारणातली जी मराठी भाषा सध्या वापरली जाते

नाही तक्रा तक्रा ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी दोन खाताची तक्रार आहे मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्या साठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते असं चित्र दिसतं तिथे जीवन मराठी होतं शिमित नाही प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्याबद्दलची ही स्थिती आहे त्याच्यात अन्य भाषिक सुद्धा आहेत आता मी एक उदाहरण सांगतो मी स्वतः रैत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे ही एक कोणती संस्था आहे आता आमच्यासुद्धा जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते संस्थेच्या शाळांच्यामध्ये त्याची चिंता आम्हाला लोकांना आणि हे असंच चालू झाले तर काही शाळा बंद होती आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यावरसुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे आणि म्हणून या साठी स्वतंत्र बसावं लागेल राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल मुलांची संख्या कमी होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे लहान घटना करून महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका